नमस्कार, आज आपण रेशनच्या तांदळापासून कुरकुरीत असे पळी पापड बनवणार आहोत. तर खूप छान असे पापड तयार होतात आणि फुलतातसुद्धा खूप छान, तुम्ही पाहू शकता. खायलासुद्धा लहान लेकरांना हे पापड खूप आवडतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक ग्लास तांदळापासून मी हे पापड बनवणार आहे. त्यासाठी मी ते रेशनचे एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ मोजताना तुम्ही वाटी घेऊ शकता, कप घेऊ शकता किंवा एखादं पातेलंसुद्धा घेऊ शकता, पण तांदूळ आपल्याला घेताना मोजूनच घ्यायचे आहेत. तर तांदूळ हाताने चोळून स्वच्छ धुवून रात्रभर हे तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता तांदूळ छान असे भिजलेले आहेत. त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. तर इथे ज्या ग्लासने आपण तांदूळ मोजून घेतले त्याच ग्लासने आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि तांदूळ बारीक करताना हे ग्लासभर पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. सगळे तांदूळ असेच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि ग्लासमध्ये जर शिल्लक पाणी राहिलं असेल तर ते सुद्धा पाणी या पिठामध्ये मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर इथे पाणी उकळण्यासाठी मी ठेवणार आहे. त्यासाठी 8 ग्लास आपल्याला एवढं पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास तांदूळ बारीक करताना आपण वापरलेला आहे आणि उकळण्यासाठी आपल्याला 8 ग्लास पाणी ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून पाणी उकळून घेऊ. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, पाहू शकता. यामध्ये 1 चमचा पापड खार टाकायचा आहे, 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बारीक केलेले जे तांदळाचं मिश्रण आहे ते एका हाताने आपल्याला टाकायचं आहे. गॅस इथे मंदच आपल्याला ठेवायचा आहे, फुल गॅसवर हे मिश्रण टाकायचं नाही. तर दुसऱ्या हाताने सारखं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. गॅस मी मंदच ठेवलेला आहे, कारण फास्ट गॅसवर जर तुम्ही मिश्रण टाकलं तर गाठी होऊ शकतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. कुठेही यामध्ये तुम्हाला गाठी दिसणार नाहीत. 5 मिनिटे सारखं आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं थोडंसं घट्ट झालेलं आहे. शिजल्यानंतर अजूनच हे मिश्रण घट्ट होतं. तर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून याला आपल्याला ढवळूनसुद्धा घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे. झाकण ठेवून आणखीन थोड्या वेळ मिश्रण मी शिजवून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 20 मिनिटांनंतर खूप छान असं आपलं हे पीठ शिजलेलं आहे. पाहू शकता एकदम काचेसारखं असं आपलं पीठ तयार झालेलं आहे.
2 चमचे मी यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहेत. तिळाऐवजी तुम्ही जिरेसुद्धा टाकू शकता. तर तीळ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊ. आता आपलं हे पीठ पापड्या बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आणखीन याला शिजवायची गरज नाही. तर खूप छान असं काचेसारखं पीठ तयार झालेलं आहे, पाहू शकता. तर इथे मी एक कपडा घेतलेला आहे, त्यावर अशा प्रकारे आपल्याला पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान अशा ह्या पापड्या तयार होतात. जास्त पातळ पण करायचं नाही, कारण वाळल्यानंतर हे आणखीनच पातळ बनतात. तर अशा प्रकारे मी सगळे पापड बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता सगळे पापड मी बनवून घेतलेले आहे. आमच्या इकडे याला पापड्यासुद्धा म्हणतात, पापडसुद्धा म्हणतात. तर खूप छान असे आपले पापड्या तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले पापड वाळलेले आहेत. कपडा उलटा करून थोडंसं पाणी शिंपडून आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता 2 दिवस उन्हामध्ये वाळल्याच्या नंतर आपले पापड खूप छान असे मस्त तयार झालेले आहेत. पांढरे शुभ्रसुद्धा झालेले आहेत. तर चला मग मी तुम्हाला पापडसुद्धा तळून दाखवते. कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पापड टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असा फुललेला आहे. त्यामधलं तेल निथळून घेऊ. तर पाहू शकता मस्त असा तयार झालेला आहे आणि खूप छान असा कुरकुरीत पापड तयार होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला पापड आवडले की नाही ते. पाहू शकता मी ते 4 ते 5 पापड तळून घेतलेले आहेत. पांढरे शुभ्र असे आपले पापड तयार झालेले आहेत. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.